धनगरवाडा हॉटेलमध्ये ऑफर ठेवलेली आहे, तर त्याचे फायदे कस्टमरला कसे झालेले आहेत त्यात आणि याच्या व्यतिरिक्त काय बोलणार तुम्ही?
नमस्कार, माझं नाव योगेश कोरडे. आमचे बंधू परमेश्वर कोरडे. माझे हॉटेल नॉनव्हेजचा राजा आणि क्वालिटीचा बादशाह म्हटलं की हॉटेल धनगरवाडा. मी एक ऑफर ठेवलेली आहे. त्या ऑफरमध्ये माझी एक हॉटेलची झणझणीत एक मटण थाळी आहे. ती थाळी मला फेमस करण्यासाठी मी ती ऑफर ठेवलेली आहे आणि कस्टमरच्या आशीर्वादाने आणि काही पुढाकाराने माझ्या झणझणीत मटण थाळीला प्रतिसाद बी चांगल्या प्रकारे भेटलेला आहे.
आग्रह का? हां.
त्यामुळे मी ही ऑफर लावलेली आहे.
यामागचा हेतू काय सर?
यामागचा हेतू एकच आहे सर, माझ्या हॉटेलचं नाव गाजवावं.
हां. हां.
माझी ती झणझणीत धनगरी मटण थाळी आहे, त्या थाळीला बी चांगला प्रतिसाद भेटावा आणि कस्टमरला माझ्याकडून सर्व्हिस आणि क्वालिटी क्वांटिटी चांगल्या प्रकारे जावे, बस हीच माझी एक अपेक्षा.
आज तुम्ही लकी ड्रॉ ऑफर ठेवलेली आहे, तर याला तुम्हाला तुमचा प्रतिसाद कसा भेटत आहे?
कस्टमरचा प्रतिसाद खूप छान प्रकारे भेटत आहे.
हां.
काही कस्टमरचे कॉल येत आहे, योगेश भाऊ आमचं कुपन बुक करा.
हां.
पण आपला एक हेतू आहे, कस्टमरने आपल्या हॉटेलला यावं, एक वेळ अवश्य भेट द्यावं आणि आपल्या थाळीचा स्वाद घ्यावा आणि नंतर कुपन त्यांनी घ्यावं.
हां. आज ही ऑफर ठेवलेली आहे, तर तुम्हाला समजा संख्येत काही वाढ झाली आहे का?
हो, संख्येत वाढ झाली, संख्येत वाढ होताना दिसते थोडी थोडी, कारण की आपण कालपासूनच सुरुवात केलेली आहे या कुपनसाठी.
ग्राहकाच्या संख्येत? हां. हां. लकी ड्रॉमध्ये कोणती कोणती बक्षिसे ठेवण्यात आली आहे तुम्ही?
सर, लकी ड्रॉमध्ये आपलं पहिलं बक्षीस असणार रॉयल बुलेट आहे, दुसरं आयफोन 17 आहे, तिसरं बक्षीस विवो 300 आहे.
हां.
अशा अनेक प्रकारचे बक्षीस आपण ठेवलेले आहे.
सर, आज तुम्ही समजा लकी ड्रॉ ऑफर ठेवलेली आहे, आता जी जी थाळी आहे त्या थाळीचे रेट कसे आहे आणि काय तुम्ही सांगू शकता का?
ह्या थाळीचे सर आपले पहिली एक जी झणझणीत मटण थाळी आहे तिचे आपले 300 रुपये रेट आहे, पण आपण त्यात कुपन ॲड केलं म्हणून आपण ती थाळी 599 रुपयाला ठेवलेली आहे.
हां. हां. आणि किती दिवस लागू राहणार आहे तरी पण?
कालांतराने आपण 2 महिने ठेवलेली आहे सर.
हां.
कदाचित एक 10-15 दिवस कमी जास्त होऊ शकते.
हां. या उपक्रमामुळे व्यवसायावर काही परिणाम झाला का तुमच्या?
हो, परिणाम प्रतिसाद चांगला भेटायला लागला.
हां.
गिऱ्हाईक मायबापांचे कॉल येत आहे, काही सांगताय क्वालिटी तुमची छान प्रकारे आहे, तेच आम्हाला खूप असं म्हणजे अभिमान वाटतो आहे त्याचा.
अच्छा. भविष्यात काही आज अजून काही योजना राबवण्याचा विचार आहे का तुमचा?
सर, माझे जे मी आता हे ठेवलेलं आहे, जे माझ्या दिमागात होतं ते मी ठेवलं.
हां. हां.
हे कधी माझं चांगल्या प्रकारे कधी झालं तर मी यापुढे आणखीन भविष्यात खूप मोठं असं एक माझा एक हॉटेलचा एक प्रोग्राम ठेवणार आहे.
हां. हं. हं.
यामध्ये मला गिऱ्हाईक मायबापाचा चांगला प्रतिसाद जर भेटला तर मी खूप मोठ्या प्रकारे आणखीन ठेवणार आहे.
जाता जाता आपल्या ग्राहक राजाला काय संदेश देऊ इच्छिताल?
सर्वांना एक विनंती आहे, तुम्ही या आणि
ते नंतर एक आखरी क्वेश्चन आहे आपला. हॉटेल धनगरवाडामध्ये जी ऑफर ठेवलेली आहे, तर त्या ऑफरचा लाभ घेण्यासाठी जाता जाता तुम्ही तुमच्या ग्राहकासाठी काय संदेश देऊ इच्छिता?
संदेश एक असाच आहे की नॉनव्हेजचा राजा आणि क्वालिटीचा बादशाह म्हटलं की माझं हॉटेल धनगरवाडा. तुम्ही एक वेळ अवश्य भेट द्या आणि झणझणीत धनगरी मटण थाळीचा आस्वाद घ्या. आणि जे आपण कुपन ठेवलेले आहे त्या कुपनवर बी मस्त आणि मस्त आपण बक्षीस बी ठेवलेले आहे. तुम्ही एका कुपनचे मालकही बनवा, हीच माझी कस्टमरला एक अपेक्षा आहे, कस्टमरकडून एक अपेक्षा आहे माझी.
छान आहे. इथं येऊन आम्ही हॉटेल धनगरवाडा इथं आलेलो आहे आणि इथची जेवणाची क्वालिटी खूप छान आहे.
अशा हॉटेल धनगरवाडामध्ये ऑफर दिलेली आहे, तर तुम्हाला हॉटेलमध्ये येण्याचा निर्णय कसा घेतला तुम्ही?
इथे आम्हाला समजलं की इथं खूप ऑफर दिलेलं आहे, बंपर ऑफर ठेवलेलं आहे इथं आहे ना, आणि त्यासाठी आम्ही इथं लांबून आलेलो आहे.
तुम्हाला ऑफर मग आता कोणती ऑफर आहे ते काही सांगितलं असेल ना मालकाने?
हा, इथं प्रथम बक्षीस हे रॉयल बुलेट आहे आणि खूप सारी इथं बक्षीस ठेवलेलं आहे.
किती दिवस चालणार आहे ऑफर, काही सांगितलं का?
ऑफर किती दिवस आहे?
तेजस गोडके आहे.
हां.
मी आम्ही छत्रपती संभाजीनगर.
कुठून आले तुम्ही? आणि जेवणाची क्वालिटी कशी वाटली?
एक नंबर. आम्ही आता दुसऱ्या वेळेस आलो आहे जेवायला.
अच्छा.
हां.
भैया, तुमचं नाव सांगा.
माझं नाव विशाल यादव आहे.
हा, कुठून आलात तुम्ही?
आम्ही छत्रपती संभाजीनगरहून आलो आहे.
बरं, आज हॉटेल धनगरवाडा या ठिकाणी तुम्ही आलात तर जेवणाची क्वालिटी तुम्हाला कशी वाटली?
जेवणाची क्वालिटी एकदम उत्तम होती, क्वांटिटी पण चांगली होती. बस.
ओके.
मी बदनापूरचा. माझं नाव दिलीप नवले, मी बदनापूरचा.
आजची ऑफर कशी वाटली तुम्हाला?
आजची ऑफर खरोखर खूपच छान होती.
क्वालिटी वगैरे?
क्वालिटी एकदम मस्त आणि क्वांटिटी बी खूप छान होती.
तुम्हाला असं वाटलं की 599मध्ये जे जेवण आहे तर त्याच्यामध्ये काही क्वालिटी आणि काही फरक जाणवला?
काहीच नाही, काहीच कॉम्प्रोमाइज नाही. एकदम क्वालिटी आणि क्वांटिटी खूपच छान आहे खरोखर.
काय बोलणार सर?
ॲक्च्युअलमध्ये आता जी ऑफर त्यांनी ठेवली आहे, ऑफर 599मध्ये एक थाळी. ॲक्च्युअलमध्ये आता ऑफर ही अतियोग्यच आहे, ज्यामध्ये जे ऑफरमध्ये ज्या बुलेट गाडी असेल, त्याच्यानंतर आयफोन असेल आणि जीवन उपयोगी ज्या वस्तू ठेवल्या त्यांनी, ते एकदम भारी आहेत. आणि 599 रुपयाला थाळी म्हणजे माझ्या हिशोबाने एकदम योग्य आहे, कारण क्वालिटी जेवण
समजा तुम्हाला लकी ड्रॉमध्ये तुमचा नंबर लागला तर काय करणार?
नंबर लागणार तर ती अतियोग्य. ॲक्च्युअलमध्ये आता विषय असा आहे की आपण जेवण करण्यासाठी येतो आहे. 400 रुपये, 450 रुपये, 500 रुपये आपण क्वालिटी जेवणासाठी घालतोच आहे, बरोबर. क्वालिटी यांची एकदम योग्य आहे, त्यामुळं 599 घालणं याच्यामध्ये वेस्ट करणं म्हणजे एवढी मोठी गोष्ट नाही आहे. त्यामुळे 599मध्ये विथ जेवण आणि त्याच्यानंतर ऑफरसुद्धा बोनसमध्ये, तर ती एकदम योग्य आहे माझ्या मते. मी आलो आहे, तुम्ही पण या.
तर आजच्या जेवणाचा अनुभव कसा राहिला तुम्हाला आज हॉटेलमध्ये?
जेवणाचा अनुभव ॲक्च्युअल एकदम एकदम व्यवस्थित वाटला. क्वालिटी पण चांगली आहे, क्वांटिटी पण अनलिमिटेड दिली त्यांनी, त्यामुळं जेवण एकदम अतिउत्तम झालं आहे. मी आज आलो आहे आणि नेक्स्ट वीकमध्ये पुन्हा एकदा येईल.
ठेवलेली हॉटेलमध्ये तर कसं वाटलं तुम्हाला जेवण करून?
क्वालिटी क्वांटिटी एकदम मस्त आहे जेवणाची. तुम्ही या, जेवणासाठी चांगली सोय आहे त्यांची आणि आपली ऑफर चालू आहे त्यांची याची धमाका.
हां, जोरात.
त्यासाठी 599 रुपये थाळी सिस्टीम. एकदम क्वालिटी क्वांटिटी चांगली आहे धनगरवाडा हॉटेल.
आता समजा या लकी ड्रॉमध्ये कोणती बक्षीस आहेत याची माहिती तुम्हाला आहे का?
याच्यात बुलेट आहे, बाकी सगळे प्रकार आहे.
आणि जेवणाची गुणवत्ता कशी कशी वाटली, चव इथली?
एकदम चांगली, क्वांटिटी चांगली आहे त्यांची.
भविष्यात अशा काही ऑफर ठेवल्या तुम्हाला असं वाटतंय का?
हो, भविष्यात जर असं ऑफर ठेवलं तर आमच्यासारख्या गिरायकांना क्वालिटी क्वांटिटी व्यवस्थित आहे आणि नशिबाचा भाग, जो बुलेट लागेल, कोणाला काही लागेल. बस.
इतरांना या हॉटेलची शिफारस जी आहे, लकी ड्रॉची ऑफरची शिफारस कराल का?
हो.